ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत कहानी सोमवारची. एक नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. राजाने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलं होतं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलेलं, दुसरीला स्वयंपाकाचं काम सांगितलेलं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलेलं आणि चौथीला राजाची सेवा करायची सांगितली. अशी कामं वाटून दिली असताना असं बरेच दिवस चाललं. पुढे पुढं बायकां बायकांमध्ये भांडणं होऊ लागली. एक म्हणे, तूच का मुलं बाळाचं करायचं, दूध दुभत्यांचं का करू नये? दुसरी म्हणे, हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्हा आम्ही का करू नये? तिसरी म्हणे, मीच का स्वयंपाकीन बाई व्हावं? अशी आपल्या चौघींची भांडणं लागली. हे एक दिवशी राजाच्या कानी पडले. राजाचे मन उद्विग्न झाले, मुख चिंताक्रांत झालं. तसाच उठला, कचेरीत गेला. तितक्यात तिथे वशिष्ठ ऋषी आले. राजाने त्यांना नमस्कार केला, बसण्यासाठी आसन दिले. वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं, चिंताक्रांत दिसलं. वशिष्ठांनी त्यांना कारण विचारलं. राजाने सांगितलं. राजा व ऋषी उठले, राणीच्या महाली गेले. चारी राण्यांना एका ठाई हाक मारली. भांडणाचे कारण विचारले. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करायचं? दुसरी म्हणाली, मीच का असं करावं? अशी आपली चौघींनीही कारणे सांगितली. राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळाले. तिला म्हणाले, अगं तुला दूध दुभत्यांचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक आता, तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असे. तिथे जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्यावर तू दुधाच्या धारा धरीस, त्यावर अभिषेक करीत असे. त्यामुळे तुला हा जन्म आला. राणीची राजाची राणी झालीस, पण गेल्या जन्मीचे व्रत अपुरं राहिलं. हे पुरं व्हावं म्हणून शंकरांनी ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराचं मनी शंकर धर. जसं तो सांगेल तशीच तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणींनी त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं, सुखासमाधानाने वागू लागली.
पुढे काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले. तिला विचारले, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीण व्हावं याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्धान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, हे बघ बाई, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागत असे तेव्हा दर सोमवारी उपवास करीत असे, भिक्षेला जात असे, पाच घरी कोरान्न मागत असे, त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस. ही भक्ती देवाला आवडली. त्याने तुला राजाची राणी केली. राजाने तुला हे काम लावून दिलं ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा थंड कर, म्हणजे तुझे व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजेच ती शंकरास पावेल, अंती तुला कैलास लाभेल, असा आशीर्वाद दिला. राणीने ते ऐकलं, सुखसमाधानाने वागू लागली. पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळाले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितलं. ऋषींनी अंतर्धान लावलं. पूर्वजन्मीची हकीकत राणीला सांगितली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करीत असे. स्वतः आपण उपवास करत असे, असा तुझा नेम असे. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांनीची देवाने तुला मुलं दिली. राजाने ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझं कल्याण होईल. तुला शंकर प्रसन्न होईल, अशी आशीर्वाद तिला दिला. राणीने नमस्कार केला आणि ती सुखाने राहू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिच्या भांडण्याचं कारण विचारलं. तिने सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळात तू उडत होतीस. त्याच्या खाली एक शिवलिंग होते. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरलीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला. त्याने राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसविली. जसं त्याने तुला सुख दिलं तसंच तू राजाला दे, म्हणजे तुझे कल्याण होईल, असा आशीर्वाद तिला दिला. ऋषींनी चारी राण्यांचं समाधान केलं आणि भांडण त्यांचं मिटवलं. राजाला आनंदी केलं व आपण निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. तशा तुम्ही तशा तुम्ही वागा. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.